नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाल्याने भाजपा शहर व तालुका दिग्रसचा जल्लोष. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाल्याने भाजपा दिग्रस शहर व तालुक्याच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष आज दिनांक 13 जुलै रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, दिग्रस येथे करण्यात आला. यावेळी भाजपा पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले.
महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सन्माननीय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे 12 किल्ले युनेस्कोच्या वारसा यादीत ती समाविष्ट केले, त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महाराष्ट्र सरकारचे मनस्वी आभार मानतो आणि हा जो गौरव प्राप्त करून दिला त्याचा संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं याचा अभिनंदन करतो, स्वागत करतो, जल्लोष करतो. छत्रपती शिवाजी महाराज की.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.